ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 22 जून रोजी नवी मुंबईतील घणसोली पाम बीच मार्गावर फॉर्च्युनर कारचा अपघात झाला आहे. कार शिकत असताना वाहन चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला असल्याचे बोलले जात आहे. फॉर्च्युनर कार थेट दुभाजकावर चढली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातात वाहन चालक किरकोळ जखमी झाला आहे. नवी मुंबईतील घणसोली पाम बीच मार्गावर हा अपघात झाला असून यात वाहन चालक किरकोळ जखमी झाला आहे. वाहन चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला असल्याचे बोलले जात आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.